आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण धुळे जिल्ह्याला जे कधीही वाटलं नव्हतं की आमची वाटचाल ही दुष्काळाकडनं सुकाळाकडे होईल, दुष्काळाकडनं हरित क्रांतीकडे आमची वाटचाल होईल. देशामध्ये मोदीजींचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आल्यामुळे या जिल्ह्याचा दुष्काळ आम्ही हद्दपार करतो आहोत आणि या जिल्ह्यावरचा दुष्काळी हा शिक्का पूर्णपणे पुसून काढण्याचं काम आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण करतो.